Sangamner तालुक्यातील निमगाव बुद्रुक या ठिकाणी सेंट्रल बँक ऑफ इंडिया शाखा पेमगिरी आयोजित ग्राहक व कर्ज वाटप मेळावा तसंच कोरोमंडल इंटरनॅशनल लिमिटेड आणि उमेद अभियान पंचायत समिती संगमनेर यांच्या संयुक्त विद्यमानं कांदा पिकावर मार्गदर्शन आणि खतांचं व्यवस्थापन हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. कर्ज वाटप, शेतीविषयक माहिती, बँकिंग सेवा तसंच शासकीय योजनांची माहिती सामान्य शेतकऱ्याला मिळावी या उद्देशानं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रमुख पाहुणे सेंट्रल बँक ऑफ इंडियाचे अहमदनगर क्षेत्रीय प्रबंधक शैलेंद्र सिन्हा, संगमनेरचे गटविकास अधिकारी अनिल नागणे, मंडल कृषी अधिकारी पंकज कव्हाड यांचे तसेच प्रमुख मान्यवरांचं औक्षण करण्यात आलं. तसंच श्री ज्ञानेश्वर इंग्लिश स्कूल व कैलासवासी पम रा कानवडे पाटील कनिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींनी प्रमुख पाहुण्यांचं स्वागत गीतानं स्वागत केलं. त्यानंतर प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन प्रमुख मान्यवरांच्या हस्ते पार पडलं. यावेळी आलेल्या सर्वच प्रमुख मान्यवरांनी उपस्थित नागरिकांना बँकिंग व कृषी क्षेत्राविषयी मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमासाठी पोलीस पाटील राजेंद्रदादा कानवडे, साई समृद्धी रोपवाटिकेचे संचालक कैलासराव कानवडे, सुनीना नाईकवाडी, ऋषिकेश लांबे, अनिल नागणे, सचिन कानवडे, सुनीता कानवडे, डॉक्टर कडणे, डॉक्टर विक्रम कापसे, पंकज गव्हाड, रुपिका कानवडे आदी उपस्थित होते. याप्रसंगी सेंट्रल बँक ऑफ इंडियाचे अहमदनगर क्षेत्रीय प्रबंधक शैलेंद्र सिन्हा यांनी बचत गटाच्या महिलांना कर्ज मंजूर करून चेक प्रदान केले. तसंच गावात ATM मशीनची सुविधा सुरू करण्याचं आश्वासन सुद्धा ग्रामस्थांना दिलं. Akole Timesसाठी अमोल शिर्के, akole यांचा रिपोर्ट.
आज या ठिकाणी सेंट्रल बँक ऑफ इंडिया शाखा पेमगिरी यांच्यामार्फत शेतकरी महिला बचत गट मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्याचं आयोजन करते सेंट्रल बँकेचे शाखा प्रमुख लंबेसाहेब यांनी हे नियोजन केलं होतं. या मेळाव्यामध्ये आम्ही जे सेंट्रल बँकेमार्फत जो एक प्रोजेक्ट केला आहे सीट आणि ट्रे मॅन्युफॅक्चरिंगचा, त्या शीट आणि ट्रे मॅन्युफॅक्चरिंगच्या युनिटच्या माध्यमातून आणि आमचं बिझनेस फोरमचं एक डिकेमिकेशन फोर्स म्हणून एक कंपनी आहे, त्या कंपनीच्या माध्यमातून मला जो दुबईमध्ये अवॉर्ड मिळाला त्याचं सत्कार समारंभ या मेळाव्यामध्ये लंबे साहेबांनी ठेवला होता. त्याचप्रमाणे ग्रामपंचायतचे सरपंच यांनी पण आमचा जो यशस्वी सत्कार केला त्याबद्दल मी सेंट्रल बँक ऑफ इंडिया शाखा पेमगिरी आणि निमगाव ग्रामपंचायतचे आभार मानतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.